हा हय.
कसले तुम्ही पुलावरचा काम आसा तो स्वता 2-3 वर्सां मी करता, कोणाच तेतूर लक्ष दिना ना, पंचायतय दिना. आतां रस्ते बेनून घेतले, कशे घेतले आनी काय ते मी नकळा, पूण मी हा दरवर्षी 3 वर्सां जाली कंटिन्यू करता मी वर्साचे वर्स.
तुमकां ह्या करीनसा कित्याक दिसता?
करीन म्हाका उमेद उमेद एक करूची अशी.
म्हणजे साफसफाई करची.
साफसफाई करची.
सध्या पंतप्रधान सगळ्याक स्वच्छता भारत हे आता अभियान राबयतात भाजपवाले, पण प्रत्यक्षान काम करताना दिसत ना असं दिसता तुमकां? असं काम करूंक जाय.
करूंक जाय, आपल्याच्यान जाता जाल्यार करूं ना.
आता
मी पक्को एमजीचो. हे आता इतके पक्ष झाले तेतूर मी ना, फक्त एमजीचो. जेव्हा एमजी पडली तिथून मी कोणाकच मत ना, तो बाजीराव.
हे आता केव्हा काम सुरू केलात तुम्ही? आता सकाळी?
आशा.
आणि किती पर्यंत करताले? सोपा पर्यंत?
सोपा पर्यंत. 12 बारांक बंद करतात, परत जेवण येतले आनी परत चालू.